बोटांचा करून बोरू मातीची केली पाटी, बोटांचा करून बोरू मातीची केली पाटी, मी लिहायला शिकलो माणसांनो तुमच्यासाठी, मी लिहायला शिकलो माणसांनो तुमच्यासाठी. माणसांसाठी लिहितोय खरं, पण ज्यावेळी माणसांचं जगणं उद्ध्वस्त होतं ना, त्यावेळी त्या उद्ध्वस्त जगण्यावरती लिहावं लागतं आणि मग जन्म होतो एखाद्या आळाशी या शीर्षकाच्या कवितेचा. आणि तीच शेतकऱ्याच्या, कष्टकऱ्याच्या जगण्यावरची कविता. तुम्हाला सर्वांना ज्ञात आहे की महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक मंडळाने त्या कवितेचा समावेश आता पाठ्यपुस्तकामध्ये इयत्ता आठवीच्या अभ्यासक्रमामध्ये केलेला आहे आणि तीच कविता आज आपल्यासाठी सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे आळाशी आणि कविता अशी आहे. बा अनवाणी पायाचा ठसा मातीत उठतो, बा अनवाणी पायाचा ठसा मातीत उठतो, भाळावरल्या घामाचा पान्हा नभाला फुटतो. बा अनवाणी पायाचा ठसा मातीत उठतो, भाळावरल्या घामाचा पान्हा नभाला फुटतो. नभ पाणी पाणी होतो, माती चिखल होती या. नभ पाणी पाणी होतो, माती चिखल होती या. कुणब्याच्या जीवनाची मग उकल होती या. भेगाळल्या भुईकडं बाप पाहून फाटतो, भाळावरल्या घामाचा पान्हा नभाला फुटतो. हाता पायाला चिखल, बाप घामामध्ये ओला. हाता पायाला चिखल, बाप घामामध्ये ओला. पीक पाहून शिवारी थवा पाखरांचा आला. हाता पायाला चिखल, बाप घामामध्ये ओला. पीक पाहून शिवारी थवा पाखरांचा आला. बाप आरोळी मारता तान्हा रडत उठतो, भाळावरल्या घामाचा पान्हा नभाला फुटतो. आणि कवितेतल्या या खूप महत्वाच्या ओळी अशा आहेत की बाप रगात होऊन रोज पाटातून वाहतो, बाप रगात होऊन रोज पाटातून वाहतो, मग कणसाचा जन्म तेव्हा ताटातून होतो. दाणे कणसाला येता बाप हुरडा वाटतो, भाळावरल्या घामाचा पान्हा नभाला फुटतो. आणि कवितेत शेवट असा आहे की येता भरात जोंधळा बाप काढणी करतो, येता भरात जोंधळा बाप काढणी करतो, स्वतः राहून उपाशी पोट जगाचं भरतो. येता भरात जोंधळा बाप काढणी करतो, स्वतः राहून उपाशी पोट जगाचं भरतो. जातो आळाशी होऊन, जातो आळाशी होऊन, तरी आळा का तुटतो, भाळावरल्या घामाचा पान्हा नभाला फुटतो. बा अनवाणी पायाचा ठसा मातीत उठतो, भाळावरल्या घामाचा पान्हा नभाला फुटतो, पान्हा नभाला फुटतो.